Hey good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत आलो. यो यो आहे आपला तिसरा दिवस गणपतीचा आणि आज आहे सत्यनारायणची पूजा वगैरे. तर कसं काय प्रोग्राम होतो ते आपण या ब्लॉगमध्ये बघूया. माझा ब्लॉग एक मी ब्लॉग एडिट नाही केला मागच्या दिवशीचा, तर तो जरा डिले होईल. हा पण थोडं म्हणजे डिले होईल, तर नक्की मी टाकायचा प्रयत्न करेन एडिट वगैरे करून. आता इथे चालू आहे सर्व काय मांडायचं वगैरे आणि इथे नानाजोई पण रेडी वगैरे होत आहेत. तिथे जर फुटले ते फिक्स वगैरे करतायत. इथे दित्या पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. तुम्हाला पण दर्शन वगैरे घ्यायचं आहे, पण आता सत्यनारायणची पूजा वगैरे चालू हो- होईलच तशी. मम्मी आणि पप्पा बसणार आहेत, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेलच. चला या आजची सुरुवात करूया मस्त. गाईज हे बघा, व्हिडिओमध्ये येण्यासाठी तुम्ही बघा. गाईज आता इथे बघू शकता, छोटे आता इथे काम वगैरे करते, सांगते मला जतीन जतीन आवाज देते.
आमच्या गावात
आणि आता खोटं नको बोलू. आणि इथे बनाना वगैरे खायला या तुम्ही पण, आम्ही पण खातो. टॅमॅटो कोणला घेऊन चालले तू?
मिक्सरला वाटायला वाटायला थांब.
हा चला का बनवायचं तुला?
पनीर चिल्ली टिक्का बोल ना.
पनीर चिल्ली टिक्का. चल ना, मध्ये मध्ये उभी राहिले.
आ
चला या आपण पण जाऊया आतमध्ये. काय इथं बघू शकता आता सगळं काय इथं काम चालू आहे. पप्पा इथं इथं काहीतरी निवडतं. कुठे गेलं? आणला का?
तुला आणायला मग वडा चांगला होईल.
हा एकटा गेलता? वडापाव ना आणला? <laughs> घे पप्पाला दे, घे पप्पा.
मागे
हे कितीची
शंभरची.
बाबा?
नऊशे.
मा महाग झाल्यान.
अरे भेटलीच ना कुठं?
कुठे गेलता मग तू?
तिकडं दिव्याला ते कुठली कुठली शाळा आहे ना का?
कुठली एस एम जी तिथं?
हा तिथं.
काय आता इथे शिरा वगैरे बनवायला घेतले, आता बनवून झाले म्हणजे शिरा काय सर्व काय. आता आपण वरती वगैरे जाऊया. वरती जेवणाचा चालू आहे प्रोग्राम. आता चला वरती जाऊन येऊया. बाबा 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 बाबा, चलो या. काय रे
मोबाईल माझा विचारला म्हणजे माझा पबजी चालू.
कोणचा? बघा इथं आता सगळं काय जेवण वगैरे बनवायला घेतील. हे जे सर्व भाजी वगैरे आणल्यात, पूर्ण पूजेचं जेवण आहे आज. तर बघू आज कोण कोण येतो पाहुणे वगैरे आपल्या इकडचे. कसं वाटतं काम करून?
अरे इथं आज सकाळी सकाळी चार वाजता झोपून पण झोपून ना आलो.
झोपून ना आला तू? आम्ही पण चार वाजता झोपलो.
अरे चार वाजता. अरे पण अख्खा दिवस तिथं का- कार्यक्रम चालू होता.
तिकडे गेलता?
मग गावन
मला वाटलं तुमचं विसर्जन झाला गणपतीचा. आणि
आमचा विसर्जन झाला ना, गावन पळालो मी.
का?
बाजूला आणि एक त्या एक त्या बाजूला ठेवायचं. गणपतीच्या दोन बायका आहेत. हा ठेवले का? नाही नाही, त्या बाजूला एक ठेवायचं. गणपतीच्या दोन बायका आहेत, दोन त्या त्याच्या स्टार्ट नका मारू. बस, आता मागे गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवलेलं आहे, त्याच्यावरती पाणी फिरवायचं, ते त्या बाजूला ठेवायचं तिकडे.
ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
दोघांनी हात जोडून बसायचं, मनात श्री गणेशाय नमः म्हणायचं. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. या फुलाचा वास घ्यायचा, कपाळाला लावायचं, डोळ्याला लावायचं, ताईंकडे द्या. आणि आहे त्याप्रमाणे आपण गणपतीची पूजा केली, सूर्यनारायणची केली, ते दिव्याची केली, या भूमीची केली. हाताला वंदन करून घेतलं. हात आपले महत्वाचे आहेत. परमेश्वरांनी दोन हात पाच दोन पाय आपल्याला सोन्यासारखा देह दिलेला आहे. चांगलं मन दिले, चांगल्या मनाने वाईट विचार करायचा, दुसऱ्याचं कधी पण वाईट चिंतायचं नाही मनामध्ये. आलं लक्षात? बरं, मी आता पंधरा मिनिटं नुसतं शांत बसून राहतो. हा, आता काय काय राहिले करायचं काय करू सांगा बरं. मी आणि तीन वेळा लावायचं.
दिले तिने.
मध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचं वास्तव्य असतं. सप्त नद्यांचं सप्त समुद्रांचं पाणी त्या कलशामध्ये. असा पवित्र कलश तुमच्या कपाळाला लावलेला आहे. परमेश्वरांनी नदीला, डोंगराला, नागाला कसं भरपूर आयुष्य दिले. नदी वर्षानुवर्षे वाहत असते, डोंगर वर्षानुवर्षे उभे असतात. नाग मारल्याशिवाय मरत नाही, त्यांना हजारो वर्ष आयुष्य. आपल्या एवढं आयुष्य नको. गणपतीला सांगायचं आम्हा दोघांना आणि आमच्या घरातल्या सर्वांना शंभर शंभर वर्ष आयुष्य दे म्हणून. माझं अज्ञान हरोमी बुद्धिमती दया राज मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे दे शांतरा पाठवे. हे रंबा विनायका विमुखा भक्तांत होतो शिवे. मोर्या मोर्या मी बाळकाने तुझी सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाजू घालन दोन्ही. मंगलमूर्ती मोर्या गणपती बाप्पा मोर्या. कुरकुडा असो, लग्न असो, गणपतीची पूजा पहिल्यांदा केली जाते.
माचीसचं नवीन पॅकेट नाही भेटलं कोणती.
स्थापयामि पूजयामि. अर्धकाय महावीर्यं चंद्र सिंहिकाग्रम संभूतं राहुं प्रणाम नाम राहवे नमः राहु ग्रह आवाहयामि स्थापयामि पूजयामि. पलाशं संकाशं तारकाग्रमस्तकं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणाम नाम केतवे नमः केतु ग्रह आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ओम त्र्यं ओम शुक्राय नमः, ओम शनीश्वराय नमः, ओम राहवे नमः, ओम केतवे नमः. सर्वे ग्रहा शांती नमः, स- विभवे नमः, साधवे नमः, ज्योतिषे नमः.
ते.
यश कुठे?
दोन दाणे टाका. हा टाका यांच्या अंगावर. उत्तरेला टाका आणि दक्षिणेला टाका.
वापस लग्न करायचं.
टाकले. आता त्यांच्या पदराची आणि या- याची गाठ बांधायची. ठेवा ते खाली.
न्यू मॅरी.
नाही एक राहिले अजून. यांच्या कपाळाला कुंकू लावायचं, डोक्यावर अक्षता टाकायचं. आता त्यांच्या पण लावा
ते बांध.
आणि सुपारीने ओवाळायचं त्यांना दोघांना पण. हे घ्या सुपारी आहे का त्याच्यात?
आहे.
हा मग सुपारीने दोघांना एकदम ओवाळायचं.
ते पडला बघ.
सुपारी त्याच्यात ठेवायची. आता उलट ओवाळायचं. हा सुपारीनेच उलट उलट ओवाळायचं. हातात सोन्याची अंगठी आहे का?
हे मम्मीचे पण नाही.
नाही, सोन्याची पाहिजे म्हणजे सोन्यासारखे चमकतील दोघं ते दोघं.
सोन्याचे आहे ना.
तुझ्या कपड्यात चांगले सुंदर दिसले पाहिजे. आम्हाला या कोणी तुमच्या वहिनी म्हणजे चांगली पैसे नाही घ्यायची, चांगली थोडी सेवा केली एकमेकीची. आणि आता पदराची ज्या याची गाठ बांधायची तेवढं फक्त राहील. ही ठेवायची का
कशाला गाठ मारू?
पदराची आणि या उपरण्याची
बांधली वाटते हिने.
नाही किरण
बांधली बांधली
बांध
बांधली बांधली ना, हे
किरणने बांधली.
बांधली मग
काय बांध.
किरण बांधली ना.
नाव कुणी त्यांना नाव घ्यावं लागेल.
किराणे नाव घे ये आता कोणतं.
काय आता आरतीची वेळ झाली, आता चला आरती वगैरे करून घेऊया सर्वजण.
हिला यांना वहिनीला नाव घ्यायला
आता सगळी येतील आता वरती, त्यावेळी वरती ना जेवण वगैरे बनवायला गेलेत ना, तर सर्वजण वरती आता त्यावेळी खालती येतील.
ते इथे कापराची आरती करू आणि इकडे ही करू, काढून घ्या काढून.
जा तू जा ना, जा ना जरा, जा काम कर, जा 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 जा.
दिव्याची तिथे
नाही ए तू चल ते सगळे येतील. फक्त आरती झाली होती वरती वर सगळे ना बघूया.
चला आता त्यावेळी येतील मग.
मूर्ती मोरया सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित पौरा तुझ गौरी मुखरा चंदनाची उटी मन कामना मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर दिगंबर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना लाल श्यामा.
त्या संसारात
पत्नी असावी हौशी.
पत्नी असावी हौशी.
त्यांचं काय नाव?
जोरान बोल ना.
हा स्वप्नाचं
सपना
लाजतोय ओरा.
नाव देतो सत्या पूजेच्या
सपना
ब्लश केला, ब्लश केला.
दिवशी. मोठे म्हणा.
बोल जोरान.
माझं आव- नाव
सपनाचं नाव घेतोय सत्यनारायणच्या दिवशी.
सत्या पूजेच्या दिवशी. हा
पूजेच्या दिवशी बोल.
पिंडीला
महादेवाच्या पिंडीला
जुना झाला, जुना झाला.
बेल वाते वाकून
बाय.
बेल वाहते वाकून
तुमचं काय नाव घेतो?
सोमनाथरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
सर्वांचा मान राखून. हा बस.
टाळ्या वाजवा जरा.
प्रदक्षिणम पदे पदे. तुम्ही जमिनीला डोकं लावायचं, यांनी साष्टांग दंडवत घालायचं,
तांबडी चांबडी चमक उन्हात त्याला कला कला.
पाय मागे न्यायचे, हात पुढे आणायचे.
विचार जरा.
बा जय सद्गुरू.
ए इथे तिथे इथे.
तित्या तांबडी चांबडी चमकते नक्की
या मा पाय मागे न्या पाय. हा बस झाला साष्टांग दंडवत. जय सद्गुरू.
पाणी टाकले, बघू दे कसलं पाणी.
बा आता मला नमस्कार करा, वडिलांना नमस्कार करा. आयुष्यमान भव, यशस्वी भव, दीर्घायुष्य भव, कल्याण
बाबा.
बाबा ये.
असतो. ताई तुमची आता एका सवाष्णीची ओटी भरावं लागेल बरं, आणि त्यांना औक्षण करावं लागेल तुम्हाला.
परसत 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 पाणी सोडा, पाणी परसत काढा त्यातून. टाटली पाणी गाडी.
चालतंय त्याला. फडका इथंशी जरासं ढकला लागला का सगळं.
नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियता मनदास्मता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्व साध्य देवी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा शिवा धात्री स्वाहा सुधा नमः.
गाई आता आम्ही चाललोय गाईला जेवण वगैरे द्यायला. चला या गेटावरती चाललोय मस्त. आता तुम्हाला भेटतो तिकडे गेल्यावरच. जाय स्कूटी वगैरे काढ. गाईला जेवण वगैरे जाऊ. अंगावर नाही येणार ना?
हे तो माखल.
नाही मानणार ती.
नाही मारत, घे ना हातान दे ना.
गाईज या आता वरती बघू कोण कोण मला टोमणा मारायला बघूया. कामा नाही करायची का? आता मी चाललोय ते सगळ्यांचं काम वगैरे चाललंय, जेवण वगैरे बघू. कोण पडला? लगेच जेवायला बी बसली हवी. जेवायला बी झाला? हा जेवता तुम्ही? जेवायला पण बसली
अरे आम्हाला सगळे बोलले बसा बसा.
नानी मला वाटले ना. <laughs> ए मला तो ए तू जेवला? जेवला तू? ए जेवला का? तो पाणीच पित. आता इथं सगळा पनीर चिल्ली चालली, वांगी फ्राय. कला आता ना होत का? हा आता या नाही का? हा विष नाही का त्याच्यानं? आता पोट ना दुखत का त्याच्यानं? हा त्या दिवशी बरोबर बोललो होती विष. हा कसं वाटतं तुम्हाला काम करून? हा छोटी, अय छोटी काय ते?
त्यांनी बघ ना किती लाल केलं.
हा ना, करपून ठेवतान. थांब जरा, घाई काय तुम्हाला?
गुलाबी चिल्ली.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल.
गुलाबी चिल्ली, रशियन चिल्ली. अय छोटी रशियन चिल्ली कितने का है? छह हजार का.
छह हजार दस हजार की एक प्लेट है, आप लेंगे तो पाँच हजार में एक प्लेट देंगे.
बाबा कालू तो बघ कवडी ती.
ये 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 ये
बाबा ची ची
ए पण त्याच्या टाकताना ठीक
त्या बघ कसं वाटतं ते.
ए टाकताना असते
कामाने
हो कला कदाला लासली लासून दे ना त्यांका अजून लासले.
माझ्या हातावर कमी तेल उरलं, माझ्या हातावरती कमी तेल उरलं.
त्या याच्यासारखा पण ना दादू सारखा तो कसा तेला नाटकत भजी करताना. छोटी तसं नको टाकू, छोटी एक एक टाक,
अरे हे बघ, हे बघ कत्तर
अरे एक एक नाही टाकू शकत, त्या गॅस नाही येते अंगावर येते. बघ बघ डायरेक्ट
उडून दे ना मग, कर ना कष्ट कर, समजायला पाहिजे छोटी काम करत.
नको लागतं जाम. तवशा
छोटे आवरा कपडा मागले, आवरा काम करतो तू.
हो करतात.
हा खतरनाक काम करतो का तू? लग्नाला तुलाच बोलवायला लागेल शेफ म्हणून. आता आपल्या किरण दिदी जेवायला वगैरे वाढते. आता चला जेवण वगैरे घेऊया. आता जेवण वगैरे घेतो मग तुम्हाला भेटतो.
मला थांबला ना जेवायला यो, मला जेवायला थांबला
का बोलतो? ए तुला बोललो मी जेवायला बस, तू बोलतो नको नको मम्मी सोबत बसता, मग मी का करू?
दोन मिनिटं मी तुझ्यासाठी थांबतो.
हो हट. छोटी येतं का?
काल काल किती वेळ थांबलो तुझ्यासाठी माहितीये का?
हा ए ये, मी असंच भांडण ठेवताना जाता ये.
मामी डाल ना काढली,
ती बघ का बोलत.
मामी डाल दे.
ही त्या आत्या जेवते.
गाईचा बघू शकता जेवायला बसले.
गाईज आमची मम्मी आणि मावशी जेवायला बसले.
ही ललित आत्या, ही पिंकी आत्या, ललित आत्या बोललो.
ललिता बोल ना,
ललिता ललिता जेवायला बसले इथं दाखव ना.
ही ही ललिता,
ललिता जेवायला बसले ना, पिंकी आत्या जेवायला बसले.
मामी जेवता जेवायला बसले.
हा ही
ए पाण्याची बॉटल दे.
आता औषध मी इथं चापट देणार आहे. दे दे बाबा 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 यो आवाली.
नका बारीक व्हाल म्हणजे
आडे टिचूल होतात.
हाड टिसूल होतं, वीक होतं, वीक आपण म्हणजे असं दे रे मी
कोणच्या आडात इसूल झालं? हा
झाली नाही आता होते.
आजचे
कुठली नाही ताईने कापली तिला.
इथं बाबा काम करते सगळे ना. इथं मम्मी आणि नानी भाजी वगैरे कापतात म्हणजे कोशिंबीरसाठी, आणि आम्ही इथं सगळ्यांना बसल्या. इथं बाबा काम करताना पोरी बसल्या, बाबा काम करताना तिथं पोरी बसल्या. तू नाही
मामी तुला बोलतो का ह्यो?
पोऱ्या बसले ना
पोरांचं थोडी जेवण बनवायचं काम, त्यांचा कापाचं काम.
पोरं नाही सगळे दमले सकाळपासून काम करून. हा बघितले का तुम्ही तुम्ही ये तीनशे पंधरा होतं का? हा मी पाठवलं वाटतं तुम्हाला मेसेज. हा चालेल घ्या.
तुम्ही बंद करा कधी मग खाऊन
लगेच जेवायला घेतला. आमच्या थांबता नाही हो का?
अरे काम करून दमलो मी.
अरे काम करून जमलो नाही तिथं आहे.
त्यावेळी दोघं जण सकाळच्या काम करतात, समजलं का? आपण ना करत पण त्यावेळी करतात.
ए, आऊ नाही थांब ना, आऊ तर समजून जा. आऊ हॉस्टेल मध्ये सगळी म्हणजे वा स्वतःच घेत येता का नाटका यो
जो खाता बस.
झोपलेला झोपलेला.
थांब ना, त्याला बोल- आम्ही नाही, आम्ही आता सगळं वाढतो, आम्ही आता सगळं वाढतो तर हे बोलतो वांगा नको देऊ ना, या नको देऊ ना, त्यानं आम्ही नोकर आहेत का ये इथं वाराला.
ये ये खाऊन जेवण मोकलं ना, मी जेवण मोकलं. दोनशे दोनशे रुपये दिले, अजून किती पाहिजे?
दोनशे रुपये रुपये दिलं
दोनशे रुपये आम्ही.
हारवाचा का मग याला बोलाच.
आरवाचा जाऊ दे मग मम्मी जवळ आता पैसे मागाल म्हणून मी जाऊ दे बोललो.
हा पण याला नको ना, पण मग काय करायचं याचा? नाही याला, याला नको ना मग.
अरे पण ना त्याला बोल, त्याला का बोलायचा, मला का बोलायचा?
त्या जाऊन द्या, मगाशी त्याला नको ना,
हा नको ना, नको आहे
हा नको ना
नको ना,
त्याला त्या
मला आहे ना म्हणून नको मला.
नको ना तुला, नको ना.
नको
मला आहे पहिल्यापासून.
मग मागाशी का मागाशी काला नाही बोलला पाहिजे का?
तुला पाहिजे होता का?
बघ तीन चार नका चार तीन
काहीच मगाचपासून पाहुणे वगैरे होते, जरा मला काय ब्लॉग वगैरे शूट करायला जमला नाही, तर आता मी ब्लॉग वगैरे शूट करतोय. रात्र झाले खूप, साडेनऊ दहा वाजायला आलेत. आता चला आम्ही पण जेवण वगैरे घेतो थोड्या वेळातच. आता पाहुणे जसे संपतील ते तसं आपण भेटूया तुम्हाला. चला या.
तीन तीन वर्षा.
आता इथं सगळी मामा मा आत्या सगळी आहेत, खायची पार्टी चालली. हे बघ हे बघ हे बघ, पाटचं डायरेक्ट अटकत. तुला काय आहे का? जा जेव जा.
बाबा हे नाश्ता फुकटचा नाही, मामाच आणले.
करता करता
जेवायला ठेवलं का?
खा, मी खाल्ला.
घे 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 घे.
तेहतीस कोटी देव रे.
आता इथं बसल्यान मित्र आपल्या जेवायला सगळी. आता आपण वाढले वगैरे त्यांना, चला त्यांना जेवण वगैरे घेऊन दे त्यांना.
गणपतीना भांडलो मी भांडलो नाही, मी
गणपतीत दिसत तुला.
मी अशी मला भेटलं, मी अशी बोलतो, तुम्ही का भेटणार गणपतीलाच येतो.
One two
चल या.
जाऊन दे आता, मी नाही बोलत. काय फोटो जाऊन दे मला देवाला. एक काय फोटो मला जाऊन दे देवाला.
वन.
जेवायला गुलाबजामुन संपले, पापड संपला, हा मिरच्या संपल्या.
हा समजून दे.
इथं वेदिका पिवली सगळे आल्या. हा राहशील ना आज तू? कला कुठे चालली तू? कला इथं नाही राहत का तू? कपडा आहेत ना आमची दिसतेच.
नको ना रे.
का नाही, का नको? हा नारळ पाणी उद्या हायड्रेटेड वॉटर पिणार मी.
दित्याचे कपडे घातले.
स्मरणिकाच ना.
अरे हा स्मरणिकाचं पण. काय जाता इथे सगळी जण जेवायला बसल्या, दादासा वगैरे. काय बोलता? हे बघ, भात लागला तर लाजू नका, जाम जेवायला. हा का भाऊ? जाम. हा तुम्हाला तुम्हाला पण ज- हा.
आम्ही जतीन जरा पाठ
ही तुझी काऊशी.
काऊची बोलतो, काऊची आऊची का माझी.
हा कोणती तरी.
वेदिका चालू ठेव, हॅलो हॅलो.
अरे सकाळच्या ते आवड.
हॅलो हॅलो काय काय आता इथं जेवायला बसलं सगळे ना आणि इथं आम्ही आहो आता वाडाला. हे चला वाडा वाडा. काय आता चालली यावी करा वगैरे, जेवण वगैरे झाला सगळा काही.
Tata, good bye, see you.
Tata bye bye good night. तुला राहायला सांगता तर राहत नाही ना तू?
तू येतो आमच्या इथे राहायला?
तुम्ही बोलवत नाही म्हणून नाही, समजलं का?
काय तू बोलत नाही? काय तू बोलत नाही?
ए बोलत नाही यावी झाला नाही बोलवत.
तुला बोलवलं, तू येत नाही रे.
तुम्ही बोलवतच नाही मग कसं येणार आम्ही? हा चला आता यांना सोडता वगैरे, गाडी वगैरे आणायला गेलं ना तिकडं. बोला आता, बोला आता, बोला.
चला मग,
हा भेटू भेटू.
चला मग भेटू. हो चला.
चलो टाटा बाय बाय.
बरोबर मला
चला बाय बाय.
हळूहळू
थांबा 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 थांबा. अरे आता मिलो, प्लीज प्लीज.
नको नको मला ना.
आता मला बाय ना बोलणार तू.
Bye bye.
टाली तर दे टाली.
नको तुझा.
ना तू न उद्या
मी तुला काय बोललो?
<laughs>
मी तुला घ्यायला आलो.
मी तुला काय बोललो? दोन तासाचा राग असं पक्का गुलाबजाम दिलं.
चलो bye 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 bye.
आता झोपू बरं.
हलकट चल.
पण मी उगाच घेतला.
काय आता आम्ही जेवण वगैरे घेतो, तुम्ही पण या जेवायला वगैरे. खूप दमलोय आता. इथे आता घेतले आपण बिर्याणी. बिर्याणी म्हणजे पुलाव, चिल्ली.
बिर्याणी म्हणजे पुलाव नाही, व्हेज बिर्याणी.
व्हेज पुलावच असतं, व्हेज बिर्याणी नसतं. Oh my god, what's that? छोटी खाली नको ठेवू, जाऊ दे, चला.
या मामाने
इथे चिल्ली आहे, इथे गुलाबजामुन आहे, इथे वांगा आहे, पापड आहे.
काहीच नाही का ग त्याच्याकडनं? ये चल तू ये. ओ थंडी थंडी कोशिंबीर द्या मला.
चला खाऊन घेऊया. जेवतो मी पण, तुम्ही पण जेवून घ्या. इथे आता छोटी पण येते जेवायला वगैरे घेऊन.
सगळ्यांचं घेऱ्या.
शंकर आरती ओवाळ पार्वती ओवाळ कर्पूर गौरा जय देव जय देव जय जय सापडलं सुपन प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळ पार्वती ओवाळ कर्पूर गौरा जय देव जय परिवर्धन सुंदर मदनारी षटकोटी केली उच्चारी आहुती रामदास अंतरी. जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकर.